नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती आणि शेतकरी आणि सोबतच काही तुम्हाला जे आपल्या आरोग्याशी संबंधित जे काही आपण व्हिडिओ या ठिकाणी टाकतोय. मी रात्री एक व्हिडिओ पाहिला, कधीचा होता कुठचा होता नाही सांगता येणार, ठीक आहे. तो मला सोशल मीडियावरती मिळाला, इथं तुम्हाला चालताना दिसत आहे. तर हा व्हिडिओ आहे ते. तर हा व्हिडिओमध्ये मी जेव्हा पाहतोय की बा एखादा मित्र मित्र किंवा भावकीमध्ये कशा पद्धतीने वाद होतात, मतभेद असलेच पाहिजेत, परंतु ज्यावेळेस आपलं घर फुटते किंवा भाऊ भाऊ जर का राहत नाही तर त्यावेळेला आपल्या घरातला संकट येते. तुम्हाला माहिती असेल, अख्खं रामायण जरी पकडलं त्याच्यामध्ये एक भाऊ फुटल्यानं, एक भाऊ गेल्यानं रावणाला आपली सत्ता गमवावं लागली, रावणाली रावणाला आपली लंका गमवावं लागली. त्यासाठी भाऊ भावाला अत्यंत महत्त्वाचा असतो. मित्रांनो, आपण जर का भाऊ भाऊ बरोबर राहू नाही तर गाव आपल्यासोबत नीट राहणार नाही, गावातील लोक आपल्यासोबत नीट राहणार नाही, गावातील <clears throat> जे इतर लोक असतात जे आपल्या कुटुंबासोबत जडतात किंवा आपल्या इतर लोक जे असतात जे आपल्या कुटुंबाचं चांगलं व्हावं असं कधीच वाटत नाही त्यांना, ते लोक आपल्या घराकडं चुकीच्या नजरेनं पाहतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे असं की ते लोक एक भाऊ जर का फुटला तर त्या फुटलेल्या भावाला दुसरीकडं वळवून त्याला वेगळ्या चुकीच्या व्यसनांकडे लावतात. मित्रांनो, तुम्हाला सांगणं हे की जर का आपणच अशा पद्धतीने वागत असू तर आपण पुढच्यांना काय बोलणार असू. तुम्हाला माहिती आहे, आमचे सर्वात जास्त शेतकरी बांधवांचे घोडे लावले राजकारण्यांनी, सर्वाधिक जास्त घोडे लावले त्यांनी आमचे. आणि आता त्यासोबत सोबतच आमच्या शेतकरी बांधवांच्या मुलांना व्यसनाधीन केलं, शेतकरी बांधवांच्या मुलांना त्यांनी आपल्यामध्ये गुरफटून घेतलं, त्यांनी बधीर बनवलं, म्हणजे विचार करण्यासाठी विचार विचार करण्याची त्यांच्यामध्ये क्षमताच न ठेवण्याची त्यांनी शपथ घेतली आहे. कारण की जे सेलिब्रिटी आहेत, जे आपण त्यांना मानतोय किंवा जे आपली मुलं त्यांना आदर्श मानतायत, ते लोक त्यांना बोलो जुबा केसरी म्हणतायत, पत्ती तीन पत्ती खेळा म्हणतायत, ज म्हणजे असे वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांनी खेळांमध्ये गुंतवत आहेत आणि जिथून जो एक का सर्वसामान्य माणूस जो आहे तो त्यामध्ये गुरफटला जातो आहे. आणि अशामध्ये जर का अशा पद्धतीचे प्रकरण होत राहतील तर आपण सुद्धा एका ठिकाणी नाही राहू शकत, आपण सुद्धा कुठंतरी त्याच मार्गाला जायचं आहे का? आणि अशा पद्धतीचे भांडणं बऱ्याच वेळा पाहायला मिळतात, परंतु या थराला नाही की बा एक भाऊ दुसऱ्या भावावरती ट्रॅक्टर चढवतोय सरळ, हे कुठंतरी चुकीचं वाटतंय मला. तर तुम्हाला समजून घेण्याचं समजदारीची गोष्ट आहे या ठिकाणी.
तर हा व्हिडिओ खूप मला भावनिक वाटला आणि मला टाकावं वाटलं. तर अशा पद्धतीनं कृत्य करू नका की जेणेकरून तुम्हाला तुमचं कुटुंब, तुमचे लोक, आपली जवळची लोकं दूर करू नका. तर नक्कीच व्हिडिओ तुम्हाला पटला नाही पटला, कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा आणि शेअर करा इतरांनासुद्धा. काळजी घ्या तेवढी आपली, आपल्या कुटुंबाची, आपल्या जवळच्या लोकांची आणि एकमेकाला सांभाळा, जपा, माणसं जपा. कारण की जवळच्या लोकांना जोपर्यंत आपण जपत नाही तोपर्यंत आपला <clears throat> आपलं सांभाळणारं, आपल्याला सांगणारं कोणी नसते. तर त्यासाठी जपा. तर काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची सुद्धा, आपल्या जवळच्या लोकांची सुद्धा. सर्वांना नमस्कार.